वणीत खाजगी शालेय कर्मचारी सहकारी पतसंस्थाच्या निवडणुकीत गोंधळ, उमेदवाराच्या बॅलेट पेपरवर चिन्हांमध्ये बदल, मतदार संभ्रमात तर तीन तास मतदान प्रक्रिया बंद. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे एस पी एम महाविद्यालयात आज दि सात जून रोज शनिवारला होत असलेल्या वणी प्रक्षेत्र खाजगी शालेय कर्मचारी सहकारी पतसंस्था वणीच्या निवडणुकीत परिवर्तन पॅनलचे चिन्ह विमान तर जय विकास पॅनलचे चिन्ह छत्री होती. ही निवडणूक अकरा उमेदवारांचा जागेसाठी मतदान एकशे एकसष्ट होते. मतदान प्रक्रिया सकाळी आठ वाजता सुरू होऊन सहा मतदारांनी मतदान केल्यानंतर सातव्या क्रमांकाचे मतदार श्याम रामदास बोठे यांनी मतदान प्रक्रियेवर चुकीची मतपत्रिका असल्यामुळे आक्षेप घेऊन मतदान प्रक्रियावर प्रश्न निर्माण केले. या मतपत्रिकेवर अनुसूचित जमातीसाठी दोन उमेदवार उभे होते. यात उमेदवार संजय किसन मडावी यांचे नावासमोर विमान चिन्ह असताना छत्री चिन्ह छापल्या गेले व विरोधी उमेदवार अरविंद उद्धवराव विराणकर यांचे छत्री चिन्ह असताना विमान चिन्ह छापल्या गेले. त्यामुळे बरेच मतदार संभ्रमात झाले. या संदर्भात निवडणूक अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली. मतदान प्रक्रिया थांबविण्यात आली. अकरा वाजले तरी मतदान प्रक्रिया सुरू नाही झाल्याने बरेच मतदार संभ्रमात होऊन मतदान न करता निघून जावे लागले. या प्रक्रियेला परिवर्तन पॅनलचे विमान चिन्ह असलेले सर्व उमेदवार यांनी निवडणूक विभागांचा विरोध दर्शवत मतपत्रिकेवरील अनुसूचित जमाती मतदारसंघात उमेदवाराच्या नावासमोर चुकीचे चिन्ह असल्यासमुळे निवडणूक प्रक्रिया थांबविण्याबाबत निवडणूक अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. परंतु निवडणूक अधिकाऱ्याने अकरा ते रात्री सात वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहणार असल्याचे सांगून पुढील मतदान प्रक्रिया सुरू केली. या संदर्भात परिवर्तन पॅनलचे उमेदवार यांनी city news Wani C या संदर्भात माहिती दिली.
संजय किसन म्हणाले, माझ्या माझ्या चिन्हामुळे छत्री हे चिन्ह असल्यामुळे माझं नुकसान झालेलं आहे आणि ही चूक निवडणूक अधिकाऱ्याची ही चूक निवडणूक अधिकाऱ्याची असल्यामुळे त्यामुळे मतदान त्यामुळे मतदान प्रभावित प्रभावित झालेले आहे.
वणी प्रक्षेत्र सहकारी पतसंस्था वणी प्रक्षेत्र शालेय कर्मचारी सहकारी पतसंस्था रजिस्टर नंबर अकरा बावन्न ची आज दिनांक सात जून दोन हजार पंचवीसला होऊ घातलेली निवडणूक. या निवडणुकीमध्ये सकाळी आठ वाजता निवडणूक सुरू झाली. त्यामध्ये पाच मतदा सहा मतदारांनी मतदान केलं. सातव्या क्रमांकाचं मतदान माझं होतं. त्यामध्ये अनुसूचित जमाती मतदारसंघामध्ये दोन उमेदवार उभे होते. त्यापैकी ज्यांचं विमानचिन्ह होतं त्यांना छत्रीचिन्ह होतं आणि छत्रीचिन्हाच्या ठिकाणी विमानचिन्ह छापलेलं होतं. त्यावर मग मी आक्षेप घेतला आणि निवडणूक प्रक्रिया थांबवली. त्याच्यानंतर आमच्या परिवर्तन पॅनलच्या अकरा उमेदवारांनी काही सभासदांनी सह्या करून निवडणूक प्रक्रिया संपूर्णतः थांबवण्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना निवेदनसुद्धा देण्यात आलं. परंतु निवडणूक प्रक्रिया न थांबवता त्यांनी निवडणूक प्रक्रिया अकरा वाजता सुरू केली. त्यामध्ये आमच्या कुठल्याही उमेदवारांच्या सह्या वगैरे घेतल्या नाही. एकतर्फी त्यांनी निर्णय घेतला.
त्यानंतर मतदार भ्रमित होऊन या मत निवडणूक प्रक्रियेवर मतदान कमी होण्याचा संभव आहे, कारण जवळपास तीन तास उशिरा मतदान सुरू झालं आहे.
तर यामध्ये त्यांनी वाढ दिली का?
आता त्यांनी तीन तास वेळ वाढवून दिलेला आहे.
तीन तास वाढ.
हो
बरं, हे अ, ज्यावेळी अ, अ, निवडणूक सुरू झाली म्हणजे मतदान सुरू झाला, तर त्या कोणाच्या लक्षात आलं का बा हे बॅलेट पेपर चेंज म्हणजे उमेदवारांची चिन्ह चेंज झाले बा म्हणून?
हो श्याम रामदास बोडे अनुक्रमांक सातचं नाव होतं त्यांचं, त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आक्षेप घेऊन ते मतदान प्रक्रिया थांबवली.
अच्छा, हां, अच्छा, तर
आणि आता या परिवर्तन पॅनेलच्या उमेदवारांनी ही निवडणूक प्रक्रिया थांबवण्याबद्दल त्यांना निवेदन दिलं.
हां,
सहाय्यक निबंधक वणी आणि जिल्हा निबंधक यवतमाळ यांना सुद्धा प्रतिनिधी पाठवण्यात आलेला आहे.
बरं, अ, किती मतदान पडलं होतं ज्यावेळी हे निवडणूक थांबवण्यात आले?
फक्त सहा मतदान पडलेलं होतं.
सहा मतदान पडणे होतं. बरं, आपण याच्यामध्ये दोषी कोणाला समजू का निवड?
निवडणूक अधिकारी त्यांची चूक झालेली आहे, त्यांनी चिन्ह तपासले नसल्यामुळे ही गडबड झालेली आहे.
तर मग पुढची भूमिका तुमची का राहणार आहे त्याबद्दल?
आम्ही आता निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला आहे, परंतु मतदानावर याचा परिणाम होणार आहे.
म्हणजे हे जे निवडणूक झाली आहे तुमच्या ब- बरोबर म्हणजे सोयीनुसार.
नाही नाही हे निवडणूक प्रक्रिया स्वतः म्हणजे याच्यामध्ये आली आहे, गोत्यात आली आहे, कारण बरेचसे मतदार लग्नाला निघून गेले, सकाळचा वेळ होता, त्याच्यामुळे निवडणूक प्रभावित झालेली आहे.
हां.
होऊ घातलेल्या वणी शालेय कर्मचारी प्रक्षेत्र संस्था याच्यामध्ये आज निवडणूक प्रक्रिया चालू झाली होती. पाच मतदारांनी आपले मतदानाचा अधिकार बजावला. सहावे मतदान श्याम बोडेसर हे मतदान गेले असता यांच्या लक्षात चूक अशी आली की अनुसूचित जाती जमातीच्या बॅलेट पेपरवर ज्या मतदारासमोर छत्री मिळाली त्यांना विमान मिळालं आणि ज्यांना विमान मिळालं त्यांच्या पुढे छत्री नियुक्ती गेली. हा घोळ निवडणूक अधिकाऱ्याच्या याच्यामुळे झालेला आहे. आणि जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस कमीत कमी एकशे साठ वोटर आहे, याच्यापैकी चा पस्तीस ते चाळीस वोटर जमा होते, वोटिंग करायसाठी लाईनमध्ये होते. आणि तशामध्ये लक्षात आल्यामुळे स यांनी मतदान प्रक्रिया पूर्णपणे थांबवली गेली. आठला मतदान सुरू होणारं मतदान आता यांनी अकरा वाजता सुरू केलेलं आहे. तर हे तीन तासाचा जो हा घोळ झालेला आहे याच्यामध्ये आज चाळीस पंचा चाळीस पस्तीस चाळीस जे वोटर आले होते ते नाईलाजाने घरी वापस गेलेले आहे. आता ह्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या मतदानाचा परिणाम होणार आहे, परिणाम होणार आहे निवडणुकीवर. आणि आमची मागणी होती, आमच्या परिवर्तन पॅनलची मागणी होती की हे मतदान थांबवण्यात यावे आणि पुढे पुढे त्यांनी नवीन तारीख देऊन आहे मतदान प्रक्रिया घ्यावी असे आमचं सर्व म्हणणं होतं. पण त्यांनी आमचं कोणतं म्हणणं ऐकलं नाही आणि त्यांनी तीन तास उशिरा मतदानाची प्रक्रिया पूर्ण सुरू केलेली आहे.
पण ह्या निवडणुकीवर परिणाम होणार आहे एवढं नक्की.
बरं, याला दोषी कोण?
याला दोषी सर्व निवडणूक अधिकारी, याला निवडणूक अधिकारी आणि बस एवढं निवडणूक अधिकारीच दोषी.
म्हणजे तुमच्या पॅनलच्या माध्यमातून कोणती भूमिका घेण्याच्या तयारीवर आहे तुम्ही?
आमची भूमिका हेच होती का तीन घंटे उशिरा झाल्यामुळे आज लग लग्नाची लग्न सराई वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे काही वोटर असे होते की लवकर वोटिंग करून आम्ही बाहेरगावी जाणारे होते, पण त्यांच्या ते काही वोटिंग आता असं हे झालं आहे का बा वोटिंग थांबल्या गेलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटलं का आता वोटिंग समोर काही दिवसांना होईल म्हणून ते सर्व लग्नाला निघून गेलेले आहे. आणि तीन घंटे उशिरा झाल्यामुळे म्हणजे साहजिकच ह्या मतदानावर परिणाम होणारच आहे.
बरं, हे जे काही आहे वोटराला म्हणजे न वोटिंग करणे, जे मतदान करण्यासाठी गेलेल्या त्या व्यक्तींना माहीत पडलं नाही तर नाही माहीत झालं असतं तर हे वोटिंग झाली असती असं.
हां हां नाही, त्यांना आता जर माहीत झालं काही तर जे स्थानिक आहे घरी आहे ते वापस येईल, पण जे लग्नाला निघून गेलेले आहे ते बरेचसे आमच्या पॅनलचे लग्नाला जाणारे होते, कारण आमच्या उमेदवाराच्याच घरी लग्न असल्यामुळे ते लग्नाला निघून जाणार होते, ते लग्नाला निघून गेले, कारण ते त्यांना माहिती झालं आहे का बा मतदान प्रक्रिया थांबल्या गेलेली आहे, समोर काही दिवसांना लागेल म्हणून ते निघून गेलेले आहे.
हां हां.
पण यांनी आता तीन तास उशिरा मतदान प्रक्रिया सुरू केल्यामुळं साहजिक निवडणुकीवर परिणाम होणारच आहे.
तर या मतदाना म्हणजे निवडणुकीमध्ये म, तुम्हाला मान्य नसून असं
आम्हाला आजची प्रक्रिया हे घोळ झाल्यामुळे आम्हाला आजची निवडणूक मान्य नव्हती. तसं आम्ही त्यांना रितसर अर्ज दिलेला आहे कारण प्रक्रिया समोर ढकलण्यात यावी, पण त्यांनी त्यांनी आपली आपला पॉवर वापरून, मतदार अधिकारी आपला पॉवर वापरून त्यांनी मतदान डबल सुरू केलेलं आहे. अकरा वाजतापासून सुरू, आठ आठला सुरू होणारं मतदान त्यांनी अठरा अकरा वाजता चालू केलेलं आहे तिथे. आणि काही
बरं, दुसरे दुसऱ्याही पॅनलला याचा काही म्हणजे न- त्यांना काही हे आहे का?
नाही, दुसऱ्या साहजिक आहे दुसऱ्या पॅनलचे चांगले त्या त्या उशिरा सुरू झाल्यावर दुसऱ्या पॅनलला याचा फायदा होत असेल बहुतेक, म्हणून त्यांनी दुसऱ्या पॅनलच्या सत्ताधारी पॅनलच्या लोकांनी अकराही लोकांनी सह्या केल्या की मतदान प्रक्रिया चालू ठेवा म्हणून. पण आम्ही परिवर्तन पॅनलनी सांगितलं की मतदान प्रक्रिया थांबा, कारण ते वोटर आमचे जास्त निघून गेले होते लग्नासाठी आणि त्यांचे वोटर त्याचे इथे इथे जे वोटर जमा झाले होते सकाळी तीस पस्तीस वोटर जे जमा झाले होते ते आमच्या पॅनलचे वोटर होते आणि ते वोटर निघून गेले. त्यांच्या पॅनलचे असते ते त्यांनी पण थांबवली होती, पण त्यांच्या पॅनलचे वोटर नव्हते तिथं आणि त्यांना लक्षात आलं होतं का यांच्याकडे लग्न आहे त्याच्यामुळे यायचे वोटर लग्नाला जाणार आहे, हे त्यांच्या लक्षात होतं, म्हणून त्यांनी प्रक्रिया घ्यायचं ठरवलं आणि आम्ही प्रक्रिया थांबवायचं ठरवलं होतं.
म्हणजे तांत्रिक बिघाड म्हणू का का म्हणू?
नाही, तांत्रिक बिघाड म्हणता येईल. समजा जर वोटिंग हे मशीनवर असतं तर आपण याला तांत्रिक बिघाड म्हणता आलं असतं का एखादी मशीन बिघडली आहे बा आता काही वेळासाठी प्रक्रिया थांबवल्या जाते आणि नंतर सुरू केल्या जाते.
हां हां.
पण हे असं झालं इथं का पाच वोटिंग मतदान पडलं, पाच मतदान पडलं त्यावेळेस त्यांच्या निवडणूक अधिकाऱ्याच्या लक्षात का आलं नाही आणि विरोधी पॅनलवाल्यांनीच विरोधी पॅनल चालवणाऱ्यांनी आणि उमेदवारांनी त्यांनी उठून वोटिंग केलेलं आहे, चार वोटिंग त्यांचेच आहे, तर त्यांच्या लक्षात का नाही आलं का बा वोटिंग चिन्ह चुकीचे झाले आहे म्हणून. पहिले जे पाच वोटिंग झाले आहे ते सत्ताधारी पॅनलच्या चार लोकांचे वोटिंग आहे, तर त्यांना कसं काय लक्षात आलं नाही? बरं, प्रमुखाची आहे, त्यांच्या प्रमुख पॅनल प्रमुखाची वोटिंग आहे, त्यांच्या कशा लक्षात आलं नाही? आणि एक उमेदवाराने सुद्धा वोटिंग केलं आहे, त्यांच्या कशा काय लक्षात आलं नाही? त्यांना अशी प्रक्रिया चालू द्यायची असेल बहुतेक. आणि बॅलेट पेपर मशीन असती तर तांत्रिक बिघाड म्हणता आलं असतं, पण पाच वोटिंग पडल्या त्याच्यानंतर कोणाच्या लक्षात आलं नाही. पण आमचा ज्यावेळेस प्रमुख पॅनल प्रमुख जेव्हा वोटिंग करायला गेला त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी प्रक्रिया थांबवली. याला तांत्रिक बिघाड म्हणता येत नाही. अशा वेळेस प्रक्रिया पूर्णपणे थांबायला पाहिजे होती, ते थांबवल्या गेली नाही. तांत्रिक बिघाडासाठी ठीक आहे, वेळ वाढवून देता येते, पण आणि हां एकही वोटिंग पडायच्या अगोदर समजा जर एकही वोटिंग नाही पडलं आणि सुरूच व्हायचं आहे मतदान, त्यांच्या लक्षात आलं असतं तर आपण त्याला तांत्रिक बिघाड म्हणता आलं असतं, प्रक्रिया प्रक्रिया थांबवता आलं असतं. पण आणि समजा एकशे साठच्या जास्त उमेदवार असते तर प्रक्रिया तर थांबवाच लागली असते अजून. पण यांनी अगोदर म्हणतात तांत्रिक बिघाड का म्हणतात, ते काही वोटिंग झालं नाही, सुरुवातच व्हायची आणि लक्षात आलं असतं बॅलेट पेपर, तर त्याला तांत्रिक बिघाड म्हणता आलं असतं. पाच वोटिंग झालं तरी यांच्या लक्षात नाही आलं. जेव्हा आमच्या पॅनलचा प्रमुख पहिल्या वेळेस वोटिंग टाकायला गेला त्यावेळेस त्यांच्या लक्षात आला, तेव्हा ते प्रक्रिया थांबवल्या गेली. आम्ही मग आम्ही प्रक्रिया थांबवण्याचं हे केलं.
ठीक आहे, धन्यवाद.
प्रवेश देणे सुरू आहेत. N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.